शेतकऱ्यांसाठी बिनव्याजी पीक कर्जाची सोय असताना चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं 2018 ते 19 मध्ये शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी दिलेल्या पीक कर्जावर 6% दराने व्याज वसूल करण्याचे आदेश आपल्या सर्व शाखांना दिलेत. बँकेने अचानकपणे घेतलेल्या या निर्णयामुळे शेतकरी वर्ग गोंधळून गेला असून संताप व्यक्त करीत आहेत. शेती हंगाम निराशाजनक असताना उचल केलेली पीक कर्जाची रक्कम 31 मार्चपूर्वी भरण्यासाठी रकमेची जसे तसे जुळवाजुळव करणाऱ्या शेतकऱ्यांपुढे व्याजाच्या रकमेची समस्या निर्माण झाली आहे. महत्त्वाचे म्हणजे लगतच्या गडचिरोली जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे व्याज वसूल करण्यात येत नसल्याचं सांगण्यात येत आहे. शेतीसाठी बी बियाणे, खते आणि इतर कामासाठी शेतकऱ्यांना 1 लाखापर्यंतचे बिनव्याजी कर्जाची सोय उपलब्ध करून देण्याचे शासनाचे आदेश आहेत. राज्यातील जिल्हा सहकारी बँका आणि इतर सर्व राष्ट्रीयकृत बँका शासन आदेशाचे पालन करीत आहेत. मात्र चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने 1 लाखापर्यंतच्या पीक कर्जावर 6% दराने आणि 3 लाखापर्यंतच्या पीक कर्जावर 8% दरानं व्याज वसूल करण्याचे आदेश आपल्या सर्व शाखा प्रमुखांना दिले आहेत. जिल्हा सहकारी बँकेकडून शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या बिनव्याजी कर्जावरील व्याज शासन बँकांना देत असते. परंतु 2018 ते 19च्या हंगामासाठी शेतकऱ्यांना दिलेल्या पीक कर्जाचे व्याज शासन शेतकऱ्यांच्या बचत खात्यात DBT प्रणालीद्वारे जमा करणार असल्याचे बँकेच्या परिपत्रकात सांगण्यात आले आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग गोंधळून गेला असून संताप व्यक्त करीत आहे.
पुष्कळसे शेतकरी पीक कर्ज म्हणून जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून कर्ज घेत असतात. दरवर्षी पीक कर्ज घेत असताना बिनव्याजी कर्ज घेतात आणि बिनव्याजी कर्ज भरत असतात. परंतु या वेळेला जिल्हा मध्यवर्ती बँकेने कर्ज भरत असताना त्यांनी 6% कर्ज म्हणजे व्याज आकारणी करत आहेत. ही बाब अन्यायकारक असून जी पूर्वी ज्याप्रमाणे ते मध्यवर्ती बँक पीक कर्ज घेत असताना कर्ज भरत असताना वीज जे व्याज जे आहे आकारणी करत नव्हते आणि जेवढी मुदल होती रक्कम कर्जाची तेवढी घेत होते. परंतु जिल्हा मध्यवर्ती बँकेने यावेळेला कोणत्याही शेतकऱ्यांना पूर्वसूचना न देता त्यांनी व्याज आकारणी चालू केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना फार अन्याय होत आहे आणि कर्ज भरले नाही काही नाही तर समोर जे कर्ज जे घ्यायचं आहे ते काही कर्ज पीक कर्ज ते शेतकऱ्यांना मिळणार नाही. त्यामुळे ते उत्पन्नावरती त्यांना जे खर्च येते त्याच्यामुळे त्यांच्या उत्पन्नासुद्धा फरक पडू शकते शेतकऱ्यांच्या. म्हणून जे व्याज घेत आहेत ती घेत आहेत ती मागे.